बंधू बहिणींना माझा नमस्कार. आज आपण लोकसभा निवडणुकीचा फॉर्म भरण्यासाठी निघालेलो आहोत. सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत, सर्वसामान्य जनतेचे आशीर्वाद आहेत आणि तसेच महायुतीचे पक्ष, सर्वच घटक पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. कार्यकर्त्यांची चांगली फळी आपल्या मागे उभी आहे. त्यामुळे मला असे वाटते की आपले सर्वांचे आशीर्वाद यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि मला पूर्ण खात्री आहे की एवढं सगळं आपल्याला पक्षाचा पाठिंबा आहे, आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा आपल्याला पाठिंबा आहे, शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे त्यांचा आपल्याला पाठिंबा आहे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महायुतीचे सर्व घटक पक्षांची एवढी ताकद आपल्या पाठीशी आहे. तर मला एवढंच वाटतंय की आता कशाला कोणाची भीती, आता कशाला कोणाची भीती, पाठीशी आहे महायुती. म्हणून येत्या 23 तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी मी सर्वांना विनंती करते की कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आपल्या महायुतीच्या सर्वच उमेदवारांना आपल्याला निवडून मोदीजींचे हात बळकट करायचे. त्यासाठी सर्वांचे सहकार्य, सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्यात. एवढंच बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चहाच्या दुनियेत नावाजलेले व पुणेकरांच्या पसंतीस उतरलेले नाव द्वारकाधीश अमृततुल्य. शनिपार चौकात, सदाशिव पेठ, पत्रा मारुती चौकात, नारायण पेठ तसेच नागनाथ पारच्या मुख्य चौकात. 3 शाखेनंतर गांजवे चौक, नवी पेठ येथे घेऊन येत आहोत चौथी शाखा आपल्या सेवेत. एकदा पिऊन तर पहा चहा द्वारकाधीश अमृततुल्यचा.